सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर येथील 10 शैव आखाडे व nashik येथील 3 वैष्णव आखाडे मिळून 13 आखाडे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन व त्र्यंबकेश्वर, nashik असे 4 कुंभमेळ्यात अमृतस्नान करतात. प्रत्येक कुंभमेळ्यात साधू आखाडे या महाकुंभमेळ्याचे केंद्रबिंदू असतात आणि nashik त्र्यंबकचा कुंभमेळा वगळून अन्य 3 ठिकाणच्या कुंभमेळ्यात साधूंना आदराचे स्थान असते. तेथील प्रत्येक समितीत साधू, महंत, आखाडे यांना आदराचे स्थान मिळते. पण nashik Trimbak Simhastha समित्यांमध्ये शिखर समिती, कुंभमेळा समिती, नियोजन समिती या समित्यांमध्ये मंत्री, पुरोहित संघ, अधिकारी आदींचा समावेश असला तरी काही मंत्री सत्तेतील मित्रपक्षाचेच असल्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी घेण्यात आले आहे. मात्र आरोग्य, अन्नपुरवठा, अन्न व औषध भेसळ, बांधकाम, पर्यटन अशी सिंहस्थाशी निगडीत समित्यांचा समावेश सिंहस्थ कुंभमेळा समितीत असणे अनिवार्य आहे. पण ज्या मंत्र्यांचा खात्याचा सिंहस्थाशी काडीमात्रही संबंध नाही त्यांचा देखील समावेश करण्यात आला. हे न उलगडणारे कोडे आहे. मात्र मतदारसंघाचे आमदार, खासदार यांचाही समावेश नाही. आखाडा परिषद, स्थानिक आखाडा प्रतिनिधी यांनीही शिखर समितीमध्ये स्थान दिलेले नाही. त्यामुळेच या समित्यांची पुनर्रचना करून नव्याने सर्वसमावेशक अशा समित्यांचे गठन करावे अशी मागणी nashik व त्र्यंबकेश्वर अखिल भारतीय आखाडा परिषदेतर्फे तथा स्थानिक स्तरावरील आखाड्यांचे महंत भक्तिचरणदास व महंत शंकरानंद सरस्वती यांनी केले आहे. आणि हे जर झाले नाही तर अमृतस्नान हा आमचा मौलिक अधिकार आहे, तो आम्ही पार पाडणारच. आम्ही अमृतस्नान करून आपापल्या आखाड्यात निघून जाऊ. शासनाला जी कामे करायची ती करा. यापुढे आम्ही आमच्या परीने प्रत्येक शाही पर्वणीची, मानाची, शाही स्नानाची वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आम्ही पार पाडू, असे प्रतिपादन त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मदर्शन आखाड्याच्या धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित 13 आखाड्यांच्या प्रतिनिधी या कार्यक्रमाला आले असता nashikचे महंत भक्तिचरणदास महाराज, त्र्यंबकेश्वरचे अनंत आखाड्याचे अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. ते पुढे असेही म्हणाले की शासनाने आपली कामे करावी किंवा करू नये हा त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काही बोलणार नाही. अवघ्या वर्षभरावर आलेला त्र्यंबकेश्वर nashik कुंभमेळा nashikमध्ये भव्य दिव्य स्वरूपात संपन्नच होईल असे शासन स्तरावरून सांगितले जात आहे. सिंहस्थ कालावधी 1.5 वर्षावर असल्याने सर्व कामे वेळेत व दर्जेदार होतील असा दावाही शासन करत असले तरी वास्तवाकडे शासन डोळेझाक करीत आहे असे त्यांचे म्हणणे आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
तर ह्या शिखर समितीमध्ये जे आहे ते साधू महात्म्यांना किंवा कुठल्याही आखाड्याच्या लोकांना जे आहे ते स्थान दिलेलं नाही गेलेलं, तर आपण याच्याकडे कसं बघता, काय आपली आपत्ती काय आहे?
शिखर समिति बनाए हम सर्वप्रथम हम लोग बहुत अभिनंदन स्वागत करते हैं। तो काम सिंहस्थ करने होना चाहिए, लेकिन जो आज सिंहस्थ की संचालन जो परंपरा अनुसार 13 अखाड़ा की प्रतिनिधि करते, स्थानिक संतों की प्रतिनिधि करते, और विषय दुख लग रहा है जो वो शिखर समिति में हमारे 13 अखाड़ा की किसी प्रतिनिधि ना स्थानिक संतों की किसी प्रतिनिधि नियुक्ति नहीं किया गया। तो जब कुंभ मेला अब शुरुआत करना, व्यवस्था करना है, जब अखाड़ा को साथ में नहीं लेंगे, स्थानिक साधु संतों को साथ में लेके नहीं करेंगे तो कुंभ मेला करेंगे कैसे? इसलिए मैं सरकार से निवेदन करता हूँ, माननीय मुख्यमंत्री से निवेदन करता हूँ, जो हमारे प्राधिकरण के आयुक्त साहब गेडाम साहब से निवेदन करता हूँ, जो जल्दी जल्दी इस पर चर्चा करते हुए स्थानिक साधु संत अखाड़ा के प्रतिनिधि से चर्चा करते हुए और ये शिखर समिति में दो बार निर्णय करते हुए हमारे साधु संत और अखाड़ा परिषद को उसमें स्थान दे, तब हमारे आने वाला सिंहस्थ बहुत निर्भीक के साथ होगा। क्योंकि कुंभ मेला हमारे परंपरा के अधिकार है, हम करते हैं, हम कुंभ मेला को बहिष्कार नहीं करते, क्योंकि हम परंपरा के अनुसार हमारे जो ठाकुर जी, हमारे जो देवता है, हमारे जो निशान है, हम उनको स्नान करेंगे। प्रशासन अपने तरीका से जो करना है करिए, हमारे प्रशासन से कोई विरोध नहीं है, लेकिन इतने निवेदन है माननीय मुख्यमंत्री से और जो हमारे गेडाम साहब जो प्राधिकरण के आयुक्त है, तो इस बार दोबारा चर्चा करते हुए अखाड़ा के प्रति से चर्चा करते हुए काम करेंगे तो अच्छा कुंभ मेला होगा, यही मेरा आशा और विश्वास।
आपका नाम पडावा आहे याच्यासाठी प्रशासकीय स्तरावर जे आहे ते शिखर समिती बनवलेली आहे. त्याच्यामध्ये साधू महात्म्यांना स्थान असावं की नसावं हा गौण भाग शासन समजतंय. जर तुम्हाला कुंभमेळा आणि त्याच्या संदर्भातल्या सेवा सुविधा जर व्यवस्थित भेटणार असेल तर हा साधू महाराज आणि महात्म्यांकडनं अट्टहास का की आम्हाला त्या शिखर समितीवर असावं?
नाही, असं होतं ना की ते मान सन्मानाचा विषय येतो ना की तुम्ही बाकी लोकांना मान देता. आता थोडक्यात तुम्ही माझा असा व्यक्तिगत कोणाला विरोध नाही, पण तुम्ही एकीकडे पुरोहितांना घेता आणि साधूंना घेत नाही. मग इथे पुरोहिताचं महत्व राहतं आणि साधूंचं काहीच वर्चस्व राहत नाही किंवा काही मान राहत स्थान नाही दिसत, तर असं का करतं सरकार मग?
मग आपलं स्थान आणि मान जर राहत नसेल तर आपण कुठल्या गोष्टीवर बहिष्कार घालणार आहे का?
मग बाकी इतर NGO घ्यायच्या असत्या. हा
आपलं मान आणि स्थान जर राहत नसेल तर आपण कुठल्या गोष्टीवर बहिष्कार घालणार आहे का?
नाही, बहिष्कार नाही घालणार आम्ही, एकदम बहिष्कार. अहो, शासन तर इच्छितच की बहिष्कार घालावं, कारण यांच्याकडनं कामच होऊन नाही राहिले, तयारीच होऊन नाही राहिली की हे तर कंटाळलेलेच आहे की यांच्याकडे तर चांगलंच होईल, आम्ही बहिष्कार का घालू? हा आमचा संवैधानिक अधिकार आहे, आम्ही तो अधिकार सोडणार नाही.
शासनानं कुंभमेळा मंत्री म्हणून जे आहे ते गिरीश महाजनांना नियुक्त केलेलं असताना देखील आपण कुठल्या स्तरावर असं म्हणता कुठली कामं झालेली नाही असं आपल्याला वाटतं?
आणखी कुठली सुरुवातच दिसत नाहीये. हे नुसतं मिटिंगा, बैठका, वर्तमानपत्र याच्या प्रत्यक्षात कुठेच काही नाही. परत तुम्ही साधू आखाड्यांना काय काय देणार, साधू समाजासाठी काय करणार, आणखी कुठली निश्चिती यांनी केलेली नाहीये.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव महंत शंकरानंद सरस्वती, अध्यक्ष श्री पंचायती आनंद आखाडा.
Okay okay.